जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
श्री संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिर ट्रस्ट, गुजरी, कोल्हापूर यांच्या तत्वधानाखाली श्रीमती कमलाबाई मोटमजी दौलाजी गुंदेशा परिवार, मरुधरमध्ये थूर हाल कोल्हापूर यांच्या सौजन्याने मुमुक्ष कुशलकुमार सुरेश गुंदेशा पौत्रा शाह साकळचंदजी दौलाजी गुंदेशा यांच्या दीक्षानिमित्त आयोजित आत्मकल्याण उत्सव हा पवित्र व ऐतिहासिक सोहळा मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात पार पडला. आत्मने कहो उठावे बान हवे तो दीक्षा आहे जे कल्याण या प्रेरणादायी भावनेतून मुमुक्ष कुशलकुमारजींनी आत्मकल्याणाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल टाकलं. या पवित्र क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी सकल श्रीसंघ, साधू साध्वी, भगवंत, समाजबंधू भगिनी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. संपूर्ण कार्यक्रम भक्तिभाव, अनुशासन आणि आनंदाने उथंबलेला होता. भव्य वरघोडा, भक्तिभावाचा झंकार. सकाळी 10:15 वाजता लाभार्थ्याच्या घरून शासन वधामना वरघोड्याला प्रारंभ झाला. सुशोभित रथ, सजवलेले बगी, पारंपरिक बँड, शासनध्वज आणि पुष्पवर्षावाने संपूर्ण गुजरी परिसर दुमदुमला. वरघोडा गुजरी जिनालय, भेंडे गल्ली, गुजरी परिसर मार्गे मरुधर भवनापर्यंत निघाला. भाविकांच्या जय जय गुरुदेवच्या घोषणा, भक्तिभावाचं वातावरण निर्माण झालं. वधामना सोहळा. 12 वाजता श्री संभवनाथ जिनालयात सकल श्रीसंघ वधामना विधी संपन्न झाला. पूज्य साधू साध्वी भगवंतांच्या सानिध्यात मुमुक्ष कुशल कुमारजींच्या आत्मकल्याण प्रवासाचा शुभारंभ झाला. संपूर्ण सभागृहात श्रद्धा, आनंद आणि आध्यात्मिक ऊर्जेची अनुभूती झाली. स्वामी वात्सल्य आणि सांझी. वधामना सोहळ्यानंतर 12:30 वाजता श्रीसंघ स्वामी वात्सल्य कार्यक्रम मरुधर भवन येथे झाला. शेकडो भाविकांनी प्रेम, आनंद आणि आत्मीयतेने वात्सल्य भोजन ग्रहण केलं. दुपारी 12 वाजता सांझी कार्यक्रमात भक्तिगीत, अनुमोदना आणि प्रेरणादायी प्रवचनाने कार्यक्रमाचा समारोप झाला. आशीर्वादात पूज्य महानुभाव परा पूज्य आम श्रीमत विजय रामचंद्र सुरेश्वरजी मसा, आम श्रीमत श्रियांश सुरेश्वरजी मसा यांच्या प्रेरणेतून आणि मार्गदर्शनातून हा उत्सव अत्यंत मंगलमय आणि अनुकरणीय पद्धतीने संपन्न झाला. विशेष निमंत्रक परिवाराचा गौरव. श्रीमती कमलाबाई मोटमलजी दौलाजी गुंदेशा परिवाराने मोठ्या भक्तिभावाने आणि सेवाभावाने उत्सवाची संपूर्ण जबाबदारी पार पाडली. समाजातील प्रत्येक घटकाचा सहभाग आणि आत्मीय सहकार्यामुळे हा सोहळा ऐतिहासिक ठरला. विशेष उल्लेखनीय उपस्थिती. या प्रसंगी श्री संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिर ट्रस्ट गुजरीचे सर्व ट्रस्टी तसेच दीक्षार्थी परिवार, सुरेश साकळचंदजी गुंदेशा परिवाराचे दिलीपभाई, राजूभाई, राजूभाई, उत्तमभाई, रिग्बचंद, धीरज, चेतन आणि नेहुल मेहुल हे सर्व उपस्थित राहून कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन करण्यात पुढाकार घेतला. त्यांच्या सहकार्याने आणि सेवाभावाने संपूर्ण कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध रीतीने पार पडला.
आभार प्रदर्शन. श्री संभावना ट्रस्टच्या वतीने सर्व लाभार्थी, भाविक, स्वयंसेवक आणि सहकार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. हा सोहळा आत्मजागृतीचा, भक्तिभावाचा आणि समाज एकतेचा अनोखा संगम ठरला. दीक्षा हा आत्मकल्याणाचा आणि जीवनशुद्धीचा पर्व आहे. या दिवशी संपूर्ण गुजरी जैन समाजाने श्रद्धा, भक्ती व आनंदाने हा दिवस साजरा केला. सत्यमुख प्रतिनिधी राजेश ओसवाल उर्फ निमजिया, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.